सहज सोपा बनणारा SPONGE CAKE, झटपट कमी साहित्यात. OTGमध्ये पण बनवू शकता, पॅनमध्ये पण बनवू शकता. तुटी फुटी 1/4 कप मैदा लावून घ्यायचं, म्हणजे ती पॅनमध्ये खाली बसत नाही. कोट केला की मैदा छान. त्याच्यासाठी मी 1.5 कप रवा बारीक आणि अर्धा कप मैदा वापरणार आहे, म्हणजे तो प्रॉपर जाळीदार आणि सॉफ्ट केक तयार होतो. हा तुम्ही कुकरमध्येही करू शकता, OTGमध्येही करू शकता. त्याच्यानंतर बेकिंग पावडर 2 टीस्पून, बेकिंग सोडा 1 टीस्पून. झटपट होणारा केक आहे आणि साहित्यसुद्धा कमी, फेटायची वगैरे काही गरज नाही. ऑलिव्ह ऑइल अर्धा कप आणि दूध लागणार आहे मिक्सिंगसाठी साधारण अर्धा कप. आणि साखर 1 कप. नॉर्मल घरात असलेली साखर मिक्सरला दळून घेतली आहे. व्हॅनिला इसेन्स 1 टीस्पून, अर्धा कप दूध थोडं थोडं घालून केकचं जसं बॅटर असतं त्याप्रमाणे मिक्सिंग करून घ्यायचं कट फोल्डमध्ये. आणि केकचं बॅटर जेवढं पातळ असतं तेवढं करायचं अंदाजाने, कारण दूध कमी जास्त लागू शकतं. बॅटर छान मिक्स झालं. टुटी फुटी घातल्यानंतर जास्त बॅटर ढवळायचं नाही आहे, अलगद नाजूक हाताने ती मिक्स करून घ्यायची आहे.
आणि 180 डिग्रीला 30 मिनटं प्रीहीटेड, 10 मिनिट्स प्रीहीट करून घ्यायचा OTG. 180 डिग्रीला 30 मिनिट्स आपण बेक करून घेणार आहोत. का झटपट आपला सिम्पल SPONGE CAKE तयार आहे चहाबरोबर. 2 ट्रे मी बटर पेपर लावून घेतले, त्याच्यामध्ये अर्ध अर्ध बॅटर करून OTGमध्ये ठेवणार आहे बेक करायला. 30 मिनटं झाल्यानंतर एक 10 ते 15 मिनटं केक OTGमध्येच ठेवायचा, म्हणजे चांगला सेट होतो. परफेक्ट बघा आपला SPONGE CAKE तयार झाला आहे. कट करून दाखवते. मैदा घातल्याने ना त्याला एक छान जाळी येते आणि स्पॉन्ज असं टेस्ट पण चांगली लागते नुसता रवा केक बनवण्यापेक्षा. आणि बघा परफेक्ट जाळीदार आणि मस्त सिम्पल SPONGE CAKE तयार आहे.